हा रस्ता मुसलमान गलीला जाते आणि आपण या रस्त्यानं जात आहोत मस्जिदीकडे. चिखली तालुका कंधार येथील महाजन गोविंदराव पाटील गायकवाड यांचा हा बुरुज आहे आणि गेल्या झालेल्या अतिवृष्टीमध्ये बुरुजामुळं बुरुज पडल्यामुळं हा रस्ता बंद झालेला आहे. ही परिस्थिती एक दीड महिन्यापासून रस्त्याची आहे. ज्यांचा बुरुज आहे त्यांना माती काढणं होत नाही, त्यांच्या वावरातून पण पूर गेलेला आहे आणि हा बुरुज पण पडलेला आहे आणि ग्रामपंचायत देखील हे रस्ता खुला करत नाही, त्यामुळं जनतेला याचे त्रास सहन करावे लागत आहेत. हे बघा पाणी, हा हे समोर दिसालेली मस्जिद आहे. आणि हा रस्ता आहे एक चालू, ते पण असा या चिखलामुळं माणसांना खूप तारेवरची कसरत चालावी लागते. रस्ता खुला करण्यासाठी जनतेची मागणी आहे, पण याकडे कोणी लक्ष देत नाही.
आज मला बोलला, मी म्हणलं आपलं काय करायचं आहे काय करायचं आहे म्हणलं मी त्याला. मी तुम्हाला म्हणला का, मी म्हणलं मला म्हणल्या नाही हो म्हणलं. ते मी काल हाय पत्र आणाय गेला ती बाई म्हणली मला.
हो ग, आता मला नेऊन देतो. चांगले फोटो काढून घ्या बरं राणा. डांबरच व्हावं इथं. मग काय आहे, कसला रस्ता आणि कसं.
काय करा नाही आता.